नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं, शिवसेना हे नाव कोणाचं, यावर अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. अजूनही या संदर्भातला निकाल लागलेला नाही. जवळपास तीन ते साडेतीन वर्ष होत आलेले आहे, परंतु खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, यावर अजूनही निकाल लागलेला नाहीये. भरपूर काही गोष्टी आपल्या समोर नक्कीच आलेल्या आहे, विविध सुनावणी समोर येताना आपल्याला दिसलेल्या आहेत, परंतु अजूनही निकाल लागलेला नाहीये. काय काय प्रक्रिया घडलेली आहे आतापर्यंत हे नक्कीच याला विसर पडलेलाच असेल, परंतु त्यावर सुद्धा आपण एकदा नजर फिरवणार आहोत. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. संपूर्ण प्रक्रिया आतापर्यंत काय झाली नक्कीच यावर चर्चा करूया आणि पुढील तारीख काय आहे, त्या दिवशी निकाल लागणार आहे की नाही यावर सुद्धा नक्कीच आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे बोलूया. तर शिवसेना हा निकाल खरं पाहिलं तर राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा हा निर्णय नक्कीच ठरणार आहे, परंतु हा निकाल कधी लागतो यावर सर्वांचीच नजर आहे. आतापर्यंत जर आपण बघितलं तर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, दोन हजार बावीस साली दोन हजार बावीस साली एकसंघ शिवसेनेतून फुटलेल्या एकनाथ शिंदे यांचा पक्ष हाच खरा शिवसेना पक्ष असल्याचा आणि त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेले होते आणि ते अजूनही आहे. तर आता या संदर्भात काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, तसेच आमदार अपात्रतेवरही सुनावणी होणार आहे. तर आतापर्यंत झालेल्या प्रक्रियेवर जर कधी नजर फिरवली तर मिळालेल्या माहितीनुसार जर आपण बघितलं तर आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसला निवडणूक आयोगानं दोन्ही गटांना धनुष्यबाण वापरण्यास बंदी घातली होती. ही गोष्ट आहे आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसची. त्यानंतर जर आपण बघितलं तर सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आयोगानं धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दिलं. मशाल चिन्ह मशाल हे चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला दिलं. हे होतं सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. आता त्यानंतर जी गोष्ट घडली ती आपण बघूया. बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस सुप्रीम कोर्टानं आयोगाच्या निर्णयावर स्थगिती नाकारली. जे निवडणूक आयोगानं निकाल दिला होता, निर्णय दिला होता, त्या स्थगिती तिथं नाकारली. त्यानंतर जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या दरम्यान कलम तीनशे सत्तर प्रकरणामुळे कलम तीनशे सत्तर प्रकरणामुळे वारंवार सुनावणीला विलंब होत गेला. अनेक वेळा तारखा पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या, अनेक वेळा झालेल्या ही गोष्ट. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर चौदा जुलै दोन हजार पंचवीस चौदा जुलै दोन हजार पंचवीस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं तातडी सुनावणीची मागणी केली की शिवसेना निकाल, धनुष्यबाण हे चिन्ह यावरचा निकाल तातडीने घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. पण कोर्टानं ऑगस्ट महिन्यात सुनावणी घेऊ असं सांगितलं. ही जी डेट आहे ही आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस, परंतु जर आपण बघितलं तर कोर्टाने ऑगस्ट महिन्यात सुनावणी घेऊ असं सांगितलं होतं. आता त्यानंतर जर बघितलं पुढची तारीख परत आली आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तातडीनं सुनावणीची मागणी परत एकदा केली की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि त्यामुळे चिन्ह तसेच पक्ष या नावाची, या शिवसेना या नावाची सुनावणी लवकरात लवकर व्हावी अशी परत मागणी केली. त्यानंतर जर बघितलं तर आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मात्र त्याही तारखेला सुनावणी झालेली नाहीये. म्हणजे जी मागणी केली होती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर लवकरात लवकर निकाल व्हावा अशी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मागणी होती, परंतु त्या दिवशीही ती सुनावणी झाली नाही. आता जर आपण बघितलं तर हे प्रोसेस अजूनही चालू आहे, परंतु अजूनही सुनावणी झालेली नाहीये. आता नवीन जी तारीख आपल्या समोर आलेली आहे की शिवसेना पक्ष धनुष्यबाण हे चिन्ह यावर निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ती तारीख आता समोर आलेली आहे. तर येणाऱ्या अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. अर्थात सुनावणी होणार, परंतु निकाल लागतो का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता सुनावणी अठरा फेब्रुवारी रोजी होणार, त्यावर युक्तिवाद होणार, परंतु निकाल लागतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर संपूर्ण प्रक्रिया आतापर्यंत काय घडलेली आहे हे तुमच्या समोर नक्कीच मांडलं. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण गोष्टी आपण समोर ठेवलेल्या आहेत आणि आता पुढची तारीख जी अठरा फेब्रुवारी आहे तिथे शिवसेनेसंदर्भात निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नक्कीच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोन ते तीन वर्षामध्ये विविध वक्तव्य आपल्या समोर आली, विविध गोष्टी समोर आल्या, परंतु तुम्हाला काय वाटतं, जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? नक्कीच विविध निवडणुका पार पडलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असू द्या, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, मागील काही गोष्टी असू द्या, भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.